पिंपरी चिंचवडच्या डीपी वरील 40,000 हरकती, सूचना आणि आक्षेपांचं काय होणार? त्याची दखल घेत राज्य सरकार हा डीपी रद्द करणार की त्यात थोडासा बदल करून शहरवासियांची बोळवण? नमस्कार, मी उत्तम कुटे, आपण पाहतात आपलाआवाज. गेले 2 महिने पिंपरी चिंचवडमध्ये एकाच विषयाची चर्चा आहे. त्या विरोधात जोरदार निदर्शनं झालीत. तसेच हा विषय थेट विधिमंडळात उपस्थित झाला आहे, तो म्हणजे शहराचा सर्वांगीण विकास आराखडा तथा डीपी. महापालिका सभागृह अस्तित्वात येण्यास फक्त 2-3 महिन्याचा कालावधी बाकी आहे. महापालिकेच्या निवडणुका होऊ घातल्यात, दिवाळीनंतर त्या कधीही होण्याची शक्यता आहे. त्यानंतर तयार झालेल्या, स्थापन झालेल्या, अस्तित्वात आलेल्या सभागृहात नगरसेवकांची मतं विचारात घेऊन या डीपीवर सांगोपांग चर्चा करून नंतर तो जाहीर करणं प्रशासनाकडून अपेक्षित होतं, परंतु तसं काही झालं नाही. प्रशासकीय राजवट संपायला 2-3 महिने बाकी असताना हा डीपी घाईघाईनं का सादर करण्यात आला याच्या मागेही वेगळी चर्चा सुरू आहे. काही विशिष्ट लोकांच्या हेतूसाठी, फायद्यासाठी तो सादर झाला का, अशीही कुजबूज आहे. 14 मे रोजी प्रशासनानं जाहीर केलेल्या या डीपीवर परवापर्यंत म्हणजे शुक्रवार अखेरपर्यंत 37,500 हरकती, आक्षेप घेण्यात आले आहेत. म्हणजे अक्षरशः हजारोनी हरकतींचा पाऊस पडलाय. आज शेवटचा दिवस आहे, म्हणजे हा आकडा आणखी सुद्धा वाढू शकतो. एवढ्या मोठ्या संख्येने आलेले आक्षेप, हरकती म्हणजे हा डीपी नक्कीच वादग्रस्त आणि संशयास्पद आहे, याला स्पष्टपणे दुजोरा मिळालेला आहे. बिल्डर धार्जिणे अशा तरतुदी त्याच्यात आहेत असा सुरुवातीपासून आरोप झाला आहे, कारण त्यात त्यांच्या जागा शाबूत ठेवल्या एवढंच नाही तर त्यांच्या आणखी कशी ते सोय होईल हेही पाहिलं गेलं. त्याचं उदाहरण म्हणजे चऱ्होलीतील काही टेकड्या या निवासी करण्यात आल्या. निवासी करण्यात आल्या म्हणजे त्यातून ओघानं हा बिल्डरांचाच फायदा होणार हे ओघानंच आलं. संतापजनक बाब म्हणजे या डीपीत काही अधिकृत घरं आणि सोसायट्या यांच्यावर आरक्षणं टाकण्यात आली. म्हणजे ती अशी हजारों शेकडोनी घरं बाधित झालीत. त्यामुळे तेथील रहिवाशांच्या भावनांचा कडेलोट झाला. त्यांनी महापालिका प्रशासनाविरोधात आंदोलन सुरू केलं, त्याला मोठं स्वरूप मिळालं.
त्याची दखल प्रशासन घेते की नाही हे आजची मुदत संपल्यावर त्या हरकतींचं काय होणार हे आपल्याला कळणार आहे. दरम्यान आपल्या या जनतेच्या उद्रेकाची दखल स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणजे आमदारांनी मात्र घेतली. शहरातल्या 5 पैकी 3 आमदारांनी हा प्रश्न सध्या सुरू असलेल्या राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात उपस्थित केला. त्यावर सरकारला आश्वासन द्यावं लागलं की शहरवासियांच्या हिताला हानी पोचेल असं या डीपीत काही नसत. म्हणजेच जी काही त्यांच्या हिताला बाधा पोचवणारी आरक्षणं त्यात टाकण्यात आली आहेत त्यात बदल होण्याचे संकेत मिळाले आहेत. हा जनमताच्या रेट्याचा विजय म्हणावा लागेल. अगोदरच टाकण्यात आलेल्या आरक्षणावर पुन्हा नव्यानं आरक्षण टाकलं गेलं, यामुळं हा डीपी आणखी वादग्रस्त झाला. पिंपरी चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या मागील बाजूस रमाई मातेचं स्मारकासाठी जागा पूर्वीच्या डीपीत आरक्षित होती, परंतु या डीपीत त्यात भलतंच आरक्षण टाकण्यात आलं. त्यातून हा डीपी बिल्डर दार्जिना असल्याला अगोदरच पुष्टी मिळाली होती, त्याला ती चऱ्होलीच्या टेकड्यांनी पुन्हा मिळाली. खळबळजनक बाब म्हणजे या डीपीत महापालिकेने आपली स्वतःची नद्यांची पूररेषा अशी वेगळी जाहीर केली. शहरातून पवना, इंद्रायणी आणि मुळा या नद्या वाहतात, त्या पाटबंधारे विभागाच्या अखत्यारीत येतात. त्यामुळे त्या नद्यांसाठी या विभागाची एक ब्ल्यू लाईन आहे, पूररेषा आहे, रेड लाईन आहे. मात्र महापालिकेने आपल्या अखत्यारीत त्यात हस्तक्षेप करीत त्यात बदल केला आहे. हे या डीपीतली एक मोठं आक्षेप म्हणता येईल. दुसरा मोठा आक्षेप आणि संतापजनक बाब म्हणजे आळंदी तीर्थक्षेत्राजवळ मोशी येथे या डीपीमध्ये चक्क कत्तलखान्याचं आरक्षण टाकण्यात आलं होतं. त्याला मोशीकरांचा प्रचंड विरोध झाला, कारण अगोदरच मोशीकर शहराच्या कचरा डेपोमुळे त्रस्त होते. त्यात चक्क आळंदी आणि देहू या दोन्ही तीर्थक्षेत्राच्या मध्ये त्यांच्यावर पुन्हा कत्तलखान्याचं आरक्षण टाकण्यात आल्यामुळं त्यांच्या भावनांचा कडेलोट झाला. त्यांनी जोरदार आंदोलन केलं. परिणामी प्रशासनाला दोन पावलं माघार घ्यावी लागली. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शहरात येऊन कत्तलखान्याचं आरक्षण रद्द केलं अशी घोषणा करावी लागली. ही प्रशासनाच्या दृष्टीनं नामुष्कीची बाब ठरली.
हा चुकीचा डीपी बनवल्याने तो मोठ्या वादात सापडला. त्यामुळं प्रशासनावर नामुष्की आली. विधिमंडळात हा प्रश्न उपस्थित झाला, सरकारला दखल घ्यावी लागली. परिणामी हा डीपी बनवणारे महापालिकेचे नगररचना उपसंचालक यांची बदली नुकतीच झाली. आता राज्य सरकारनं याची दखल घेतली आहे असं आश्वासन खुद्द विधिमंडळात दिलंय. त्यामुळं पिंपरी चिंचवडकरांनी आक्षेप घेतलेली आरक्षणं रद्द होतात का, त्यात बदल होतो का, हे आता येत्या काही दिवसात दिसणार आहे. दरम्यान आरक्षण रद्द किंवा बदल याऐवजी चक्क आता हा डीपीच नको, तो रद्दच करा, कारण तो बिल्डर दार्जिना आहे, अशी मागणी आता पुढे आली आहे. त्यावर सरकार काय भूमिका घेतं हे सुद्धा आपल्याला येत्या काळात कळणारच आहे. या डीपी विषयी आपल्याला काय वाटतं, तो रद्द व्हावा ही मागणी उचित आहे का, याविषयीची आपली मतं तुम्ही आम्हाला कळवा. तुर्तास आज आपण इथेच थांबूया. पुन्हा असाच एखादा नागरी प्रश्न, विषय, समस्या घेऊन लवकरच भेटूया. धन्यवाद.